इकडे मुंबईच्या वांद्रे भागात देखील मतदान याद्यांमध्ये घोळ झालेला पाहायला मिळतोय. वांद्र्यातील पुनर्विकासासाठी दिल्या गेलेल्या इमारतीतल्या मतदारांची नावं याद्यांमधून वगळण्यात आली आहेत. काही तांत्रिक कारणं आहेत त्यामुळे हे झाल्याचं सांगण्यात येत आहे. मतदार याद्यात नाव नसल्यानं स्थलांतरित होऊन देखील मतदानासाठी आलेल्या नागरिकांचा त्यामुळे साहजिकच हिरमोड झालाय. या सगळ्यांना आज मतदानापासून वंचित राहावं लागतंय.
बांद्रा मतदान केंद्रावरती काही मतदारांना मतदान करण्यात अडचण येते. त्याचं कारण असं आहे की त्या ज्या ठिकाणी राहतात ते त्या बिल्डिंग्स रिडेव्हलपमेंटमध्ये गेलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना स्लिप्स मिळालेल्या नाही आहे, त्यांची नोंद या ठिकाणी नाही आहे. काय प्रॉब्लेम आहे त्यांना विचारू. मला सांगा, मतदान करायला आला पण काय इकडे प्रॉब्लेम्स आहेत?
आम्ही याद्या शोधल्या, त्याच्यामध्ये आमची नावं नाही आहेत. म्हणजे जवळ 10 माणसं आहोत आम्ही, आमची एकही नाव नाही आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे आम्हाला हे कसंही करून शोधून द्या की आम्ही आता आमच्या पहिल्या जागेत न सोडून दुसऱ्या जागेत गेलो, तिकडनं आम्ही मुद्दाम मतदान करण्याकरता आलेलो आहोत तिथं, आणि आम्हाला त्याच्याकरता आमचं मतदान कार्ड मिळावं अशी आमची इच्छा आहे सगळ्यांची.
मुझे बताइए, आपने किससे यहाँ से पूछताछ की, क्या कोई जवाब मिल रहा है?
हाँ, वो लोग बोलते हैं कि ये 3 बिल्डिंग के खाली नाम नहीं है और आउट ऑफ 19 बिल्डिंग में से 3 बिल्डिंग खाली बाकी रह गए. रिडेव्हलपमेंट में 19 बिल्डिंग गए हैं आणि आमचे 3 बिल्डिंग मध्ये लगभग 100 वोटर्स होगा जिनके नाम नहीं.
ज्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंटमध्ये गेलेल्या आहेत आणि जे रहिवासी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत ते फक्त मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी येत आहेत, मात्र त्यांना अशा तांत्रिक कारणामुळे आपल्या या हक्कापासून वंचित राहावं लागतंय. कॅमेरा पर्सन अरविंद वारगेसोबत ऋत्विक भालेकर, ABP माझा, मुंबई.